गेला असा रे वास घ्यायला. येडाच आहे रे येडा. त्याला काय नाही बरं का, पडला तरी काय नाही, तो आणखी जातो त्याला बघाय.
पण घेतो
आता बघू गेलो.
अरे ऐक.
थांब रे, शी. मध्ये काहीतरी घुसले. काळजी होते.
अगवा हे बघा, हे काजू भेटले. आंबे आहे तिकडे का. पुढे हे बघा, पुढे जाशील. हे काय गोल्डन नुसता फिरतोय इकडे तिकडे. आणि हे बघा, हे फणस आहेत, किती लागले ते बघा फणस.
नाही ना,
फणस फणस फणस. गोल्डू फणस बघितलंस? हे बघ, हे बघ किती जवळ आहेत. हे गेला कार्टून, आपल्यातच आहे तो.
तो कुठे धरला काय गे? थांब जरा.
बघा फणस काढतोय आता. काजू झाले काढून, आंबे झाले काढून.
तुला नाही पाहिजे तो.
गोल्डनला वाटलं काय हा काढलं ना मालकाने फणस, तू काही फिरतोय फणसाच्या झाडाखाली. हा काय आता हे राहिलं ना, आल्यावर राहिलं, लोळता इकडे.
आता आता हा इकडे वारी बघ बघ ये.
कोळ झाला, उठला आता. ए गोल्डन तू राह असा मग
तिथे खाली उभा राहतो, पाठीवर पाहिजे तो तुझ्या.
काय काढशील बघ आबू.
अगं किती वाटतं माहितीये,
वरच पडणार होत. गोल्डनच्या पाठीवरच फणस पडला.
काही गोल्डनच्या पाठीवर पण पडलो तरी गोल्डनला काय नाही. ताकद बाबू, ताकद बाबू, नाकाला डीक लावला.
आणि गेला असा रे वास घ्यायला. येडाच आहे रे येडा. त्याला काय नाही बरं का, पडला तरी काय नाही, तो आणखी जातोय त्याला बघायला. ए जाऊ नको परत डीक लागशील, तिथे जाशील नाही तर चिकटायला.
हे
हे ए नको, अरे डीक लागेल येड्या तुला.
हे चल चल गोल्डन, तू अंगावर तेल लावा परत हे करा.
तू घेऊन जाणार आहेस ना आता? तू उचलून घेऊन जायचा, आम्ही काही घेणार नाही. चालला हे बघा आम्ही तोतापुरी आंबे काढले, दोन काढले. गोल्डन काय लक्षात देत नाही, आम्ही काढतोय तर.
आला आला.
ए गोल्डू ये बघ, अबे अबे आंबू आंबू हा खातो ना तू. हे डीक लागेल, बाकी काय नाही. हे बघ तो बदल ती पिकल्यावर खातो, आता नाही खात.
असे फिरो इकडे.
देठाला भेटला तिथे.
हम्म. हम्म.
चला आंबे इकडे फणस झालाय काढून, आंबे झाले आहेत आणि काजू पण झालेले आहेत. आणि गोल्डनला फिरतोय इकडे तिकडे. आता तो तिकडे गेलाय परत फिरायला, अजिबात दमला नाही. आणि आता त्याच्या पाठीवरती म्हणजे जास्त असं नाही पडलं फणस, एका साईडने पडलं, पण तरी पण त्याला काही लागलं वगैरे नाही. तो तर त्याच्यातच आहे आणि मस्त एन्जॉय करत आहे. गावी आल्यावर त्याला खूप खुश झाला, कारण बरेच दिवसांनी आलाय ना, त्याच्यामुळे लय खुश झालाय तो. गोल्डन तिकडे लोळतोय बघा किती, तो आता शांत झालाय, ओरडून ओरडून गप राहतोय. आता फिरतोय इकडे तिकडे, गेला. ते मला दे. हा गोल्डन काजू घेऊन आले, खायचे नाही आधी, दे दे ते बघ, दे बघ, टाकलं नाही तेच. मग किती माझा बाबू चांगला, तो जाऊन जाऊन फणसालाच बघतोय, बाकी काही नाही. तो बता ह्यो माझ्या डोक्यावर पडलो कसं.
हे बघ काल भेटली बघ, आणून टाकला तिथे दाखव नंतर आणून बघ. बाजूला काल भेटली. हे ब्रेक लागणार तुला पायाला.
नाही माझं लांब आहे. हम्म, यो आता मदत करू तुला तुला.
थांब, घरी गेला तुझा.
चालेल, तर लक्षच इकडे तिकडे.
आता मारतो बघा.
<laughs> जे जे सांगायला पाहिजे ना ते ते बाय करत नाही.
मारू मारू मारू.
बार बार बार, अरे अरे बसला रे.
आण इकडे, आण आण इकडे. खायचं नाही, आण इकडे.
आकडणार आहे, आकडणार आहे उगाच. जर मला काय भेटलं म्हणून, तुमच्यापेक्षा मला भेटलं. तुला सांगता ते तू पकडत नाही. अरे तोंडातच गेला त्याच्या. ए बाबू इकडे ये, कशाला व्हायचं तुला?
आता माझा
काय ये तो टाकला तिथे.
गोल्डन.
ते काय डीक लागला की काय तो?
कुठे लागलं चांगला
नाही इकडे या साईडला असं डीक लागल्यासारखंच वाटतं तो.
लागलं असेल, तेलाने काढला पाहिजे. बघ
गेलो वळणाने.
टाकून देतो, दाखवतो मी.
गेला पण.
याला त्याचं काय नाहीये, तुमच्या त्या आंब्यात पण त्याला काय रस नाही आणि काजूत पण आहे.
ए ए
त्याच्या लक्ष सगळ्या त्या फणसावर. तो पिकला नाही खायला तुला.
इथे पायाला डिकला.
हम्म, डिकले पडले. असं काय धड पडत जाऊन जाऊन त्या फणसाला बघतो. वडी दामलं हे गोल्डू.
थांब, काठी काढतोय मी आड ढाकलूया.
तर काठी ठेव, चल घे.
त्या का हो त्याच्या आंब्यात नाही. थांब.